केली आहे, नक्की काय प्रकार?
कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पांडुरंग पावशेनगर म्हणून एरिया आहे. त्या एरियामध्ये बबन साळुंके नावाचे वयोवृद्ध व्यक्ती, वय पासष्ट वर्ष, हे किराणा दुकानासमोरून जात असताना आरोपी चेतन विंचोळकर, वय पस्तीस वर्ष, राहणार महालक्ष्मी शॉपिंग सेंटर, पावशेनगर, याने सदर वयोवृद्ध व्यक्तीच्या गळ्यातील चेन ओढून पळून गेला. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आला व आमच्या डी बी टीमने व आमच्या अधिकाऱ्यांनी सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने हद्दीमध्ये तात्काळ पेट्रोलिंग नाकाबंदी केली व आरोपीचं लोकेशन टावर लोकेशनवरून त्याचा शोध घेतला व आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याच्याकडे एक लाख वीस हजार रुपये किमतीचे तीन तोळे वजनाची चेन हस्तगत करण्यात आलेली आहे. सदर आरोपी हा हॅबिच्युअल आरोपी आहे. याच्यावर वडाळी रेल्वे पोलीस स्टेशनला वडाळा रेल्वे पोलीस स्टेशनला तीनशे ब्याण्णवप्रमाणे दोन गुन्हे दाखल आहेत. तसेच आर सी एफ पोलीस स्टेशनला तीनशे एकोणऐंशीचा गुन्हा दाखल आहे. तसंच याला तडीपार देखील करण्यात आलेलं आहे. त्या पोलीस स्टेशनने तडीपार केलेलं आहे आणि तडीपार असताना देखील तो मिळून आल्याने कलम एकशे बेचाळीसप्रमाणे देखील कारवाई झालेली आहे. तसा हा हॅबिच्युअल ऑफेंडर आहे. हा पूर्वी तिकडं हद्दीत राहिला होता, वडाळ्याच्या हद्दीमध्ये. आता तो आईवडिलांकडे आलेला आहे इकडे. सध्या तो जेलमध्ये आहे आणि त्याचं एम पी डी एचं प्रपोजल होतं का ते आम्ही चाचपणी करत आहोत. त्याप्रमाणे पुढील कारवाई करीत आहोत.